श्री क्षेत्र बोधेगाव भव्य असं बोधेश्वर वारकरी शिक्षण संस्था आयोजित भव्य बाल संस्कार शिबिराचं आयोजन हरिभक्तीपरायण आचार्य लक्ष्मण महाराज बोधेगावकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व शिक्षक या ठिकाणी हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज, हरिभक्तीपरायण सुदर्शन महाराज, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज, हरिभक्तपरायण वैभव महाराज, हरिभक्तपरायण विशाल महाराज सोळंके, कृष्णा महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ही भव्य असं सोनिवरा रोड तेलदारा वस्ती या ठिकाणी गडावर ही शिक्षणाची संस्था आयोजित केलेली आहे. या संस्थेमध्ये परिसरातून आज भव्य असं शिबिरामध्ये 25 ते 30 विद्यार्थी आज दाखल झालेले आहेत. ही सर्व या ठिकाणी ही विद्यार्थी प्रत्यक्ष शिक्षण घेण्याला सुरुवात केलेली आणि एवढं भव्य शिबिर आणि 5 ते 6 शिक्षकांच्या समवेती संस्था या ठिकाणी नावारूपाला येत आहे. विद्यार्थी प्रत्यक्ष शिक्षण घ्यायला सुरुवात झालेली. ही आचार्य होऊन देहू या संस्थेतून आलेले ही 5 शिक्षक या ठिकाणी कायमस्वरूपी आहेत. विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था आहे. एक 5 ते 6 मोठमोठाले हॉल बांधलेले आहेत. या ठिकाणी परिसरातून काही भाविकांच्या वतीने भव्य अशा सांज सकाळ संध्याकाळ आणि दुपारच्या पंक्तीची व्यवस्था गावकरी व परिसराच्या भाविक भक्तांच्या वतीने सकाळ दुपारची पंगत घेण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना राहणं, स्नान, गरम पाणी ह्या रूम सगळ्या त्यांच्यासाठी खूप चांगली व्यवस्था केलेली. ही पूर्ण परिसर अगदी डोंगरावर असल्यामुळं विद्यार्थ्यांना झाडाची खूप मोठ्या प्रमाणावर लागवड केल्यामुळं इथं ही तुम्हाला दिसते जी शिक्षक आहेत ती नंबर 1 3 टाईम विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातंय. त्यांना व्यायामाचं शिक्षण दिलं जातंय, त्यांना संस्काराचं सर्व शिक्षण दिलं जातंय. तीन वेळेस.